इयत्ता पाचवी स्काॅलरशीप मराठी विषय चाललाय. 25वं प्रकरण चाललंय आपलं, अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करणे. तर बघा, या प्रश्नामध्ये तुम्हाला काय दिलेलं असतं? एक तर शब्दांची उलटसुलट अक्षरे दिलेली असतात आणि ती अक्षर तुम्हाला जुळवून त्यापासून तुम्हाला अर्थपूर्ण शब्द तयार करायचा असतो. उदाहरणार्थ बघा, व बोळण, काय शब्द तयार झाला? बोळवण. उ बन की द भा, भाऊ बंदकी. ठीक आहे. तर याच्यामध्ये या धड्यामध्ये तुम्हाला शिकवायसारखं काही विशेष नाही आहे. फक्त तुम्हाला ह्याच्यावरचे प्रश्न कसे सोडवायचे ते आपण नमुना प्रश्न बघूया. पहिला प्रश्न घ्या. क स र ला कु या अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील कितव्या क्रमांकाची अक्षरे घेतल्यास पाणी या शब्दाचा, पाणी या अर्थाचा शब्द तयार होईल? मग आधी काय करावं लागेल तुम्हाला? त्या अक्षरांपासून शब्द तयार करावा लागेल. काय करावं लागेल? मग करा तयार शब्द. क स र ला कु, कला कुसर. कुठला शब्द तयार होतोय? मग कोणत्या कोणत्या क्रमांकाचे अक्षर घेतल्यावर पाणी या अर्थाचा शब्द तयार होतोय रे? बघा, आपण क ला 1 नंबर देऊ, ला ला 2 नंबर देऊ, वरती तुम्ही पण नंबर द्या, कु ला 3 नंबर द्या आणि स ला 4 नंबर द्या, र ला 5 नंबर द्या. आणि आता आपण काय करू, पर्याय एक एक बघू. पहिले व तिसरे म्हणले, मग घेऊन बघा पहिला आणि तिसरा अक्षर त्याच्यातलं क आणि तिसरं अक्षर आहे कु, क आणि कु. मग क कु होते का पाणी या शब्दाचा अर्थ? पाण्याचा या अर्थाचा शब्द तयार होतोय का? नाही होत. तिसरा आणि चौथा अक्षर घ्या. तिसरा अक्षर आहे कु आणि चौथा अक्षर आहे स. कु स झालं. झालं का मग? नाही. तिसरा पर्याय घ्या, चौथे व पाचवे. चौथा अक्षर स आणि पाचवा अक्षर आहे र, स र. मग आपल्याला विचारले काय? पाणी या अर्थाचा शब्द कोणत्या कोणत्या क्रमांकाचे अक्षर घेतल्यावर होईल? झालं का मग? नाही. मग चौथा पर्याय घ्या, पहिला आणि पाचवं म्हणले, क आणि पाचवा आहे र. काय आहे? र. क र. काय तयार शब्द झाला? क र. क र म्हणजे काय? पाणी. आता पाणी म्हणताल तर तुम्ही पाणी पिण्याचं म्हणाल, तर पाणी पिण्याचं जे आहे ना त्याला न ला दुसरी वेलांटी असती.
हा, पण पाणी न ला वेलांटी कुठली आहे? पहिली. जर पाणीमध्ये नला पहिली वेलांटी असेल तर त्याचा अर्थ होतो हात. मग हात या शब्दाचा अर्थ कुठला आहे? कर. कर म्हणजे पाणी, कर म्हणजे हात. म्हणून पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. अजून एक प्रश्न बघूया आपण ह्याच्यातला. हे बघा इथं 131 पानावर आहे पहिला प्रश्न. पुढील अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील पाचवे अक्षर कोणते? त ल पा भू ळी ज. मग आधी शब्द तयार करा. त ल पा भू ळी ज. कुठला अर्थपूर्ण शब्द तयार होते बघा, आधी तयार करा, प्रयत्न करा सगळ्यांनी. अर्थपूर्ण शब्दातलं पाचवं अक्षर विचारले आपल्याला. त ल पा भू ळी ज.
भूजल पातळी.
येस, करेक्ट आहे. लिहा तिथं भू ज ल पा त ळी. आता त्याला क्रमांक द्या, पहिला, दुसरा, तिसरा असं. भूला 1 द्या, जला 2, ल ला 3, पाला 4, तला 5 आणि ळीला 6. मग पाचवं अक्षर कुठलं आलं रे? भूजल पातळीतलं पाचवं अक्षर त. म्हणून पर्याय क्रमांक 1 बरोबर. उगीचच एकला गोल करायचंय का? असं समजून घ्यायचंय प्रश्न आपल्याला. त्या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तुम्हाला आधी काय करायचा आहे? तयार करायचा. अजून एक प्रश्न बघा आता ह्याच्यावरचा दुसरा. व पा र ठा नी पु. पाणी पुरवठा. काय शब्द तयार होतोय? लिहून टाका, पाणी पुरवठा. आणि त्याला क्रमांक द्या. आणि त्याच्यात विचारले की तिसरं अक्षर कुठलं? पाणी पुरवठ्यामधलं तिसरं अक्षर पू. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. किती जणांना समजलं हे अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करणे? जमेल का तुम्हाला सोडवायला? ठीक आहे. मग पान नंबर आता गाईडमधलं काय करायचं आहे? 131, 132 ह्या पानावर तुम्हाला सरावासाठी भरपूर प्रश्न दिलेले आहेत, ते घरी जाऊन तुम्ही सोडवायचेत. न येणारा प्रश्न दुसऱ्या दिवशी शाळेत येऊन सरांना मला विचारायचा आहे. ठीक आहे.